अमिषा भगत यांना टाळ्या.
सगळे वाढवले. Hello guys, welcome to We Bhagat channel. आज आमच्या काकाचा बड्डे आहे आणि आम्ही सगळे चालतोय बड्डेला. माझ्या हातान गोलूच्या च्या पिशवी ती गेली आणि म्हणजे पिशवी घेऊन ये. सिमी, मी आणि छकुली आम्ही चालल्यान.
समोरून आला.
तू फोन का करतास?
मी साधनाताईंना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं.
ये घेऊन जा पहिले.
आज रवी शेठचा वाढदिवस आहे आणि रवी शेठच्या वाढदिवसाबरोबरच रवी शेठचा आणि साधनाताईंच्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे.
आता
त्यामुळे आज दुहेरी योग जुळून आलाय बरं का गणेश. त्यामुळे birthday to you, happy birthday dear Ravi Sheth.
Excuse me guys.
तर काही आमचा काकाचा ऑफिस आहे. बोलताय मी.
अरे वापस वापस काय वापस वापस वापस.
सचिनचं काय लावलंय?
काय मॅड पोरं आहे. वीर्या, काय तुझा लोकांना राग पडतोस तू. सगळे फालतू आहेत.
काय झालं, आज माझ्या पप्पाचा बर्थडे आहे. अं, सगळ्या पप्पाला विश करा कमेंटमध्ये.
बोल बोल.
सगळे विश करा कमेंटमध्ये आणि अं, जमलं तर तुम्ही जवळचे असाल तर तुम्ही रात्रीपर्यंत येऊ शकता, भेट देऊन जाऊ शकता.
चालेल, पण ब्लॉग उद्या येईल, उद्या.
असं आहे का? उद्या येणार असेल तर ब्लॉग
बिलेटेड बर्थडे करू शकतात आपण.
हा, तुम्ही बिलेटेड बर्थडे येऊ शकता. आमच्या घरी, आमच्या घराचा ऍड्रेस आहे कलंबोली गाव, बैठक हॉल जवळ या.
आमच्या घरी आले तरी चालेल.
आम्हाला फोन करा.
House number forty five.
Number number आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकू.
चालेल. गाईज बोलायचं रोज बर्थडेच असताना सगळ्यांना विशच करायला सांगते. पहिले कोणचा होता आपण एक पहिले विराजला बर्थडे विश करा गाईज कमेंटमध्ये.
वहिनी- वहिनीचा. हा, नंतर वहिनीचा.
वहिनीला बर्थडे विश करा कमेंटमध्ये, पप्पाला बर्थडे विश करा कमेंटमध्ये, सगळ्यांचा बर्थडे.
अॅनिव्हर्सरी आहे पैसे ते कोण सांगल?
गाईज, आज बर्थडे पण आहे आणि आजच माझ्या मम्मी आणि पप्पाची अॅनिव्हर्सरी पण आहे. अ, तुम्ही समजू शकता मग.
असं असं वाटतंय अजून डोक्यावर बंदूक ठेवले नाही.
पार्टी दे मग. हा ना, जबरदस्ती बोलायला लावले याला. ए थांब म्हणा, बसू दे.
गाईज, तुम्हाला आम्ही जर का तुम्ही कमेंट केला त्याला एकेकाला आम्ही बॉक्स पाठवून देऊ घरी.
ए बाय माझं काय आला?
तुम्ही फक्त ऍड्रेस देऊन टाका तुमचा. आणि लवकरच परत एक बर्थडे येणार आहे. तुम्हाला नंतर भेटतो जेवणाच्या टायमाला.
ओमकार, दरवाजा बंद केलास तर बरं आहे.
नवशी भूक लागली तुला?
जेवायला नाही गाईज.
आहे जेवायला.
टाइम आहे ना.
हा, तेच टाइम आहे अजून. ही मोठी माणसं आमची डायरेक्ट इथं बसले.
रोजच येतं प्रशांत इथंच यायला.
प्रायव्हसी पाहिजे तुम्हाला.
यस मग.
हे आमचा एकदम शांत भाऊस आहे, एकदम शांत.
पहिले खूप होता, त्याची एक क्लिप आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. तुम्ही ऐका ती क्लिप, त्यामध्ये एकदम मस्त प्रकारे तो काय काय शुद्ध शब्द बोलतो. गिफ्ट
कसे इथं घालू सांग? मग तू पण दे गिफ्ट.
पैसे दे.
लाज वाटायला पाहिजे, पार्टी बहिणीच गिफ्ट देतो ना, तू नाही दे बघ.
तुझे पैसे कोण दिले विचार.
सेव्हिंग नावाची गोष्ट असते.
अरे आपण
भांडणं भांडणं जरा भांडणं.
अरे याला
कंटेंट कंटेंट पाहिजे म्हणा, भांडण चला, मारा एकमेकांना चला.
कुठे तो नाही.
कोणाला बोलता नाही येत म्हणून मीच बोलतो. अमिषा भगत हिचा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल तिला पुष्पगुच्छ देऊन तिचा सन्मान करण्यात येतो. आणि हे गिफ्ट देऊन देखील तिचा सन्मान करण्यात येत आहे. Thank you. कोणाला घाबरत नाही. भगत उर्फ चिंटू याचा कोणत्याही कार्यक्रमात बिना रडता दिवस काढल्यामुळे याचा सन्मान होत आहे. चला.
प्रतिज्ञा झाली त्या दिवशी मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो. अक्षरशः लाईनची रीग लागली होती. तिथे दर्शन घेता घेता मलाही रात्री झाली. शेवटा बाहेर थांबलो. कार्यक्रम संपल्यानंतर मला दर्शन झालं आणि आज ते स्वतः या ठिकाणी आहेत. माझं
पहिल्यांदा दिले मम्मीला. काकू बोलतो पहिल्यांदा दिले गिफ्ट, पहिल्यांदा दिले.
आणि संदीप पाटील, तुम्हाला सूचना आहे, आपण बाहेर थांबू नका, इकडे मंडपात या. गेले चार दिवस आपण, क्या बात आहे, मुलींनी गिफ्ट आणले आहेत. रुही आहे ना काय? रुही आणि पूर्वा यांनी या ठिकाणी गिफ्ट आणलंय आपल्या लाडक्या पप्पाला. ते काय गिफ्ट आहे ते रात्री समजेल.
हा.
You are my bro. Wafer खायला या वेफर.
आम्ही तुझ्या आईच्या गावात.
काय रे, काय बघतो? हा ऑडियन्स बघते ना, काटाने पण काटाने तरी सोडा.
कंची भाषा बोलते यो? लोकांना असं माहितीच नाही एवढं शुद्ध बोलतोस तू. लोकांना तुम्ही दोघं खूप पटतात लोकांना. जेवायला भात, मटन, चिकन, तर्री आणि सगळे पनीरची भाजी, ही वांग्याची भाजी, वरण,
काकडी, लिंबू, हा स्पेशल राईस सगळ्या आमच्या पाहुण्यांसाठी खूप वेगळ्या प्रकारे बनवलेला आहे.
पापड, पुलाव आहे.
याच्यामध्ये मिरच्या मिरच्या टाकलेल्या आहेत.
योच बनवायला
तुम्ही या, खा, तुमचं पोट खराब करू नका जाऊ. चांगल्या पद्धतीने चिकन झणझणीत रसा बनवलेला आहे.
चिकन मटन चला ढाकणं लाव, चल.
तुम्हाला खायचा असेल तर
अरे लाव.
तुम्हाला
अरे नाही, नको करू.
ए, लाव, लाव,
नक्की का?
हो दिसता ना बाबा.
भाजी सगळं त्याच खुर्चीवर ठेवलेलं.
अ, भाजी कोण खात रविवारी?
सुजल.
मालकरी लोकं बाबा. नऊश नऊशनी भाजी खाल्ली ना तर बघायलाच नको.
पैसे देशील ना?
नऊशेची बायको असेल ना.
येऊन
आताच मला दिसतंय ते. यो यो काय करते माहिती का? जेव्हा मच्छीचा वार असेल ना तेव्हा शाळेत जात नाही यो बऱ्या. मोठी आई बोलतो.
आईचं काय काय आईला
कारण भाजी खायला
घातली नाही.
आलो थांब रे तू.
बाबा, नऊश, काय काय शोधून काढतो रे तू?
मी नाही काढलं शोधून.
ए, मी मी बोललो सोय. मी बोललोय काल क्रेडिट घ्यायला.
यो, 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 पोरं भांडणावरच असतं. मारायला यायला आणि वापस यायला पण येऊ. चांगला पण आहे, वाईट पण आहे, सगळ्याच बरोबर आहे.
मी बोलवल.
बरोबर आहे.
मी बोलवल कोणला ना कोणला.
सामने वाले खिडकी में.
कोणून ठेवले हे नाऊस कोण रास मार घासलो आधीच सांगतो.
मी अशी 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 भावसं तर कोणालाच नको ही. जाम डोक्याला ताप आहे.
अरे काय तुझं दलिंदर?
लॉक करून ठेवले कशी मी.
तुला लाज वाटतं? कुठं खोलले तुम्ही?
अरे ना.
पागल खोल. शी, नासकी ढोरा भेटला ना मला.
असं नको व्हायला. असं तर सांगायचं तात्पर्य काय की तो कायम
तेल तेल सांडले अगले घर. येलो रोज पटतात, रेड नाही पटत म्हणून ती माझ्यासाठी येलो रोज करून देते.
केकची नको वाटलं काय हे करायला आणले का केक?
ए, केकची वाट नको लावू.
ए, शांत राहा. थांब. बघा आता आमच्या इंटिरियर डिझायनरचा डोका येऊ मनस्वी भगत.
वाट लाव.
ए, नको.
केकची वाट लावतो नुसता काय.
ही दोघं आहेत ना, राजाने नऊस मला बोलायला. जाऊ दे, हे कसं तरी झालंय. येल्लो रोज तुला आवडतं.
Thank you, माझा फेवरेट येल्लो रोज. आता मी याला खाऊ पण शकतो, चाटू पण शकतो.
मग काय? बघा बाई.
I am a psychopath.
काय होतं या? किती घाणेरडं केलं रे दलिंदर. हा, पहिले माझंच घे. कमी जेव, कमी जेव. किती जेवायचा? अख्ख्या पत्रावल्या घेऊन बसले जेवायला. बसल्या सगळी घरातली. आम्ही आत बसलेला, आम्हाला वाटलं की तुम्ही खालेत नाही. या इथं बसले ना जेवायला, या इथं जेवायला बसला. आम्हाला वाटलं अजून जेवायचा चालू नाही झाल्या. आम्ही आजूबाजू जेवायला बसल्या.
आयो तिथं अतुल.
तुझ्याशी एक्सपेक्ट नव्हता केला मी. जेव जेव. आता आम्ही बसल्या जेवायला.
अरे जेवायला काय बसली, तुला काय दिले?
सगळी नऊ तू बसले भात घेऊन, आम्ही थांबल्या भाकरीसाठी.
इथं बघ, तेवढंसं घेतलं बघ.
तुला कोणी सांगलं एवढं घ्यायला? आम्ही बोललो समोरच भात आहे, घ्यायचा होता पक्का.
मी तेवढंच जेवतो, मी तेवढंच जेवतो.
तुला कोण बोलला नको घेऊ? इथं बस.
गाईस, चिकनची वाट बघता आम्ही.
चिकनची नाही, भाकरींची.
चिकन पण आहे ना, मग चिकनची पण वाट बघतो.
हा, चिकनची आणि भाकरींची वाट बघतो.
अरे ना, तुला एकट्यालाच मागवलं.
असं नाही रे करायचं.
बघ कसं.
आता घेतलं जेवायला चिकन, मटन, कांदा, लिंबू, भाकरी. बोलून चला काय, आता ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye Tata, see you, good night.